राम राम सर्वांना. आज मित्रांनो नवीन विषय घेऊन येतोय मी, तो म्हणजे माझा जीवन प्रवास तुमच्याबरोबर मी या चॅनलच्या माध्यमातून मांडणार आहे. किंवा लहानपणापासून मी कसा होतो, कसा बदलत गेलो, किंवा परिस्थितीतून कोणत्या गोष्टी शिकल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही शिकल्या पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर काही गोष्टी आपल्या हातात नसतात, जसं की आपण कोणत्या घरात, श्रीमंताच्या घरात जन्माला येणं किंवा गरिबाच्या घरात जन्माला येणं हे आपल्या नशिबावरती, ही गोष्ट आपल्या नशिबावरती आहे. आपलं गरीब घरात जन्माला आलो तर आपण तो एक नशिबाला दोष देणं नाही, तर ते एक आपल्याला देव संधी देत असतो की बा गरीब परिस्थितीत आले तर ती परिस्थिती तुम्हाला बदलायची संधी हा देव देत असतो. आणि त्यातच एक गोष्टीचा जन्म होतो, तो म्हणजे संघर्ष. तर हा संघर्ष म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. श्रीमंताच्या घरात जन्माला आला तरी त्या माणसाला तिथून पुढं जाण्यासाठी त्याच्या आयुष्यात पण संघर्ष असतो. गरिबाच्या घरात जन्माला आला तर त्याला पूर्ण शून्यातून कसं उभं राहायचं किंवा काय करायचं ह्या गोष्टीचा त्याचा पण संघर्ष असतो. मी म्हणतो काहींच्या आयुष्यात भरपूर प्रमाणात संघर्ष असतो, काहींच्या आयुष्यात कमी संघर्ष असतो, पण संघर्ष ही गोष्ट कुणालाही चुकली नाही. मुलगा असो मुलगी असो, प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो. आणि जो माणूस जबाबदारी घेऊन चालतो किंवा जबाबदारीची जाणीव त्याला होते, कोणत्या वर्षी होते हे महत्त्वाचं नाही, पण जेवढ्या लवकर घरची परिस्थितीची जाणीव होते त्यावेळेस माणसाला कळतं की हा बाबा ह्या घरची जबाबदारी आपल्यावरती आहे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यातूनच संघर्षाचा जन्म होतो. त्यामुळं ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडत गेल्यात, ज्या गोष्टीचा त्रास मला झाला किंवा माझे आईवडील मला काय बोलले किंवा बहीण काय बोलली, गावातली लोकं काय बोलली, समाज काय बोलला, ह्या गोष्टीचा मी कशा पद्धतीने सामना केला किंवा कसा घडत गेलो, या सर्व गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने मी घडत गेलो त्या पद्धतीने आयुष्यात माणसाने हार ही मानली नाही पाहिजे ह्या विचाराचा मी आहे आणि कोणीही मानू नये.
ज्या पद्धतीने गरीब घरातली मुलं आपल्या घरची परिस्थिती ओळखून, जबाबदारी ओळखून ज्या पद्धतीने संघर्ष करतात, पडत्यात, धडपडत्यात, कष्ट करतात, प्रामाणिक कष्ट करतात, काही टाईमपास करणारे पण असतात, पण प्रामाणिक कष्ट करणारी मुलं भरपूर आहेत. त्यांच्या आयुष्यातला संघर्ष म्हणजे हा प्रत्येकाला मांडता येत नाही का बाबा आपण हे लोकांपर्यंत मांडला पाहिजे. त्यातून किती लोक किंवा किती मुलं इन्स्पायर होतात, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मी एक नवीन माझा जीवन प्रवास तुमच्या पुढं आणणार आहे. तर ह्या गोष्टीला किंवा जो काही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन ते सर्व काही खरंच असणार आहे, त्यात काही खोटं नाही. आणि ह्या गोष्टीचा मी तुम्हाला नंतर नंतर या सगळ्या गोष्टी मी हे जे मी तुमच्याबरोबर बोलतो आहे ना, ह्या गोष्टी मी माझ्या आईवडिलांकडून म्हणा किंवा माझ्या घरच्यांकडून ह्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण क्लिअर करणार. असं नाही का बाबा ठीक आहे हां मी बोलतो आहे किंवा ह्या गोष्टीवरती तुम्ही हे करा किंवा नाही. ज्या गोष्टी मी बोललो आहे, जे सांगितलं आहे, हे सर्व शंभर टक्के खरं सांगणार. आणि ह्या गोष्टीचा प्रूफ म्हणून मी ज्यावेळेस घरी जाईल, सुट्टीवरती जाईल, त्यावेळेस मी माझ्या आईला, वडिलांना, माझ्या बहिणींना, सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून विचारणार. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही माझ्यापर्यंत कमेंटमध्ये पाठवा. त्यासुद्धा मी माझ्या आईवडिलांना म्हणा किंवा तुम्हाला जर काही डाऊट असेल माझ्या बोलण्यात किंवा म मी कशा पद्धतीने हे केलं माझ्या आयुष्यामध्ये, काय केलं काय नाही, तर त्या सर्व गोष्टी मी तुमच्या क्लिअर करणार. कोणत्या माध्यमातून, घरी गेल्यावरती, सुट्टीला गेल्यावरती त्या गोष्टी मी क्लिअर करणार. आता मी ड्युटीवरती आहे, त्यामुळे मी काय जास्त कुणापाशी प्रूफ करू शकत नाही. ज्या गोष्टी मी माझ्या आयुष्यात घडल्यात ह्या गोष्टी मला भरपूर माझ्या मनात होतं की बाबा नाही, ह्या गोष्टी आपण कुठंतरी मांडल्या पाहिजे, कुणाला सांगितल्या पाहिजे. सांगून तर कोणी ऐकणार नाही आपलं. चला ठीक आहे, हे एक सोशल मीडियाचं माध्यम आहे, चांगलं आहे. याच्यातून आपण चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत जर घेऊन गेलो किंवा याच्यातून दहा लोकं जरी, दहा मुलं जरी चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन त्यांना भेटलं माझ्या जीवनातून म्हणा किंवा संघर्षातून, तर माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणा किंवा जो माझे विचार, माझा जो संघर्ष आहे तो, तर माझे हे पूर्ण सफल होईल का बाबा हां ठीक आहे, आपल्यामुळं कोणतरी चांगल्या याला हे करते किंवा काय करते, त्या गोष्टी सर्व मी तुमच्यापर्यंत आणणार आहेत. आणि मला विश्वास आहे तुमचा की बाबा तुम्ही मला सहकार्य करा. काही चुकलं तर त्या गोष्टीकडं अवॉइड करा, म्हणजे चांगल्या गोष्टी त्या घ्या, ज्या वाईट गोष्टी काय असतील त्या गोष्टी सोडून द्या, चांगल्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा. एवढंच माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि उद्यापासून आपल्या चॅनलला रेग्युलर माझ्या आयुष्यात जे काही घडले लहानपणापासून जेवढं मला आठवते जेव्हापासून मला आठवते माझ्या घरची परिस्थिती किंवा माझ्या घरच्या पद्ध कशा पद्धतीने हे झाले, किती बदल होत गेला आहे, कसा बदल होत गेला आहे, ह्या सर्व गोष्टी मी माझ्या पद्धतीने मांडणार आहे. त्याच गोष्टी फक्त तुम्ही घ्या किंवा विश्वास ठेवा त्या गोष्टीवरती. खरंच सांगणार मी, त्यात काय खोटं काही सांगणार नाही. एवढंच सांगायचं मला. आणि उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ पडतील.